नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज लोकसभेमध्ये राहुल गांधी यांच्या भाषणाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आज लोकसभेचं अधिवेशन आणि त्या अधिवेशनामध्ये राहुल गांधीने सरकारच्या विविध धोरणाचं पोस्टमार्टम केलेलं आहे. राहुल गांधी आपल्या भाषणात म्हणाले की सरकारनं ज्या पद्धतीने कारभार चालू केलेला आहे तो जनतेला खड्ड्यात घालणार आहे, जनतेला त्याच्या अपेक्षापासून दूर नेणार आहे. द्वेषाचंच राजकारण हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि हिंदुत्वाच्या भूमिकेमुळं देशामध्ये हिंसा निर्माण झालेली आहे. आपल्या भाषणात त्यांनी म्हटलं की सरकार, त्यांनी भारतीय जनता पार्टीवर आरोप केला की भारतीय जनता पार्टी म्हणजे हिंदू नाही, नरेंद्र मोदी म्हणजे हिंदू नाही, RSS म्हणजे मोदी नाही आणि हिंदूमध्ये हिंसेला स्थान नाही. असं असताना RSS Hindu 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 म्हणून देशामध्ये द्वेष निर्माण करते आहे, धार्मिक उन्माद निर्माण करते आहे. त्यामुळे देशानं, देशाच्या नागरिकांना तुम्हाला स्पष्टपणे बहुमत दिलेलं नाही. आणि यावर उत्तर देताना नरेंद्र मोदी यांना सर्वप्रथम त्या ठिकाणी आपलं उत्तर द्यावं लागलं. राजनाथ सिंग असोत किंवा गृहमंत्री शाह असोत किंवा BJPचे जे जे नेते आहेत ते उभे राहून आज लोकांसमोर, सदनासमोर येऊन त्यांना बोलावं लागलं. राहुल गांधीने अग्निवीर च्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला, तशीच नोटबंदी, या देशाची नोटबंदी, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या विरोधात असलेले कायदे आणि त्या कायद्याच्या विरोधात शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन आणि त्यामुळं 700 शेतकऱ्या जे शहीद झाले त्याबद्दल सरकारने कुठल्याही प्रकारे खेद व्यक्त केला नाही, याबद्दल त्यांनी आपले प्रश्न उपस्थित केले. मणिपूरचाही प्रश्न त्याने उपस्थित केला आणि जे सरकार आतापर्यंत जनतेचे प्रश्न सनदेमध्ये मांडण्यासाठी घाबरत होतं, जे जनतेपासून दूर पळत होतं, सदनापासून दूर पळत होतं, लोकशाहीच्या या सदनाचा अपमान ओम बिर्ला सारख्या सभापतीने केला, याचा उल्लेख वारंवार राहुल गांधी यांनी केला. हे करत असताना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये भूमी अधिनियम कायदा, जो कायदा शेतकऱ्याला न्याय देणार असेल तो कायदा भारतीय जनता पार्टी सरकारनं थांबवून ठेवला. ते जर आमची सत्तेवर आला तर भूमी संशोधन कायदा आम्ही लागू करू असं स्पष्ट म्हणताना आमचं सरकार आलं तर अग्निवीर योजनेचा पुनरुच्चार करू. सरकारची पिसं काढणारं भाषण आणि या भाषणाला भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा विरोध तकलादू आहे. आणि प्रथमच राहुल गांधी यांनी आत्मविश्वास होऊन भारतीय जनता पार्टी म्हणजे हिंदुत्व नाही, हिंदू म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही, RSS नाही, मोदी म्हणजे हिंदूचा रखवाले आहेत असं नाही. त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये मोदी काय बोलले, मोदी असंच म्हटलं आम्ही परमेश्वराचे अवतार आहोत. राहुल गांधी असं म्हटलं, मी म्हणतो असं नाही. मोदीने प्रचार सभेमध्ये सांगितलं की परमेश्वराचा अवतार आहे आणि म्हणून परमेश्वराने सांगितलेल्या गोष्टी केल्या. नोटबंदी असो, अग्निवीर योजना असो, भूमी संपादन विधेयक असो, जो जो विधेयक आहे ते ते त्यांनी लागू केले. आणि हे करत असताना सदनामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा नाही. 150च्या वर सांसदांना बाजूला करू हे काही विधेयक पारित केले. गेल्या 10 वर्षामध्ये अघोषित आणि माणीमुळे अघोषित आणि प्रमाणे सरकारनं वर्तन केलं आणि त्याचा खुलासा यावेळेला राहुल गांधीच्या भाषणाप्रमाणे सरकारला देणं भाग पडलं. जे मोदी आणि शहा आतापर्यंत सदनाला उत्तर देण्याचे टाळत होते त्यांना आता उत्तर देणं भाग पडलं. आणि त्यांनी राहुल गांधीने देशाची माफी मागावी, हिंदूंची माफी मागावी असं वक्तव्य केलं. राहुल गांधीने त्याच सहजतेने या बाजू उलटवल्या आणि मोदी, शहा आणि भारतीय जनता पार्टीचं पोलखोल केली. आणि यामुळं सर्व जनता बघत होती सदनामध्ये कशा प्रकारे काम करतात ते बघत होते. आणि नीट भ्रष्टाचाराचा प्रश्न त्याने उपस्थित केला. संसदेमध्ये नीट ज्या पद डॉक्टर्स वगैरे बनवतात त्यामध्ये कसा भ्रष्टाचार चालतो आणि या नीटच्या संदर्भामध्ये संशोधन करावं, याबद्दल चर्चा करावी याची त्यांची जी मागणी होती ती सरकारला मान्य करावी लागली. आणि या ठिकाणी राष्ट्रपतीच्या अभिभाषणानंतर नीट संदर्भामध्ये चर्चा होईल असं या ठिकाणी जाहीर केलं. एकंदर विपक्ष नेता कसा असावा याचं एक प्रत्यक्ष राहुल गांधी यांनी पहिल्याच भाषणात आणि या सदनावर असं दिसून आलं, लोकशाही टिकवायची असेल तर एकाच पक्षाला बहुमत देणं योग्य नाही.
हेही लोकांना समजलं. आणि विरोधी पक्ष पण तेवढा सक्षम असला तर सदनाचा कारभार कसा चालू शकतो याची चुणूक दिसून आलेली आहे. आता देशामध्ये जे काही वातावरण आहे, त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यामध्ये चुरस होणार आहे. आणि एनडीएचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र सरकार या प्रत्येक प्रश्नाला कशा प्रकारे उत्तर देतं हे पाहणं शक्य होणार आहे. आता वेळोवेळी सरकारची आत्मपरीक्षा होणार आहे आणि त्यांचा जो टेकू असलेले जे 32 सांसद आहेत ते टेकू त्यांना टिकवावं लागणार आहे आणि वारंवार याबद्दल त्यांना सरकारची आत्मपरीक्षा निर्माण करावी लागणार आहे. राहुल गांधीने दाखवून दिलेलं आहे की आपण पुढील काय करू शकतो. बघूया आता आगामी काळात कशा प्रकारे कारभार चालतो. देशामध्ये लोकशाही टिकली पाहिजे म्हणून लोकांनी हंगर पार्लमेंट दिलेलं आहे आणि संसदेमध्ये हंग पार्लमेंट असल्यामुळं, सक्षम विरोधी पक्ष असल्यामुळं कशा प्रकारे कारभार चालतो हे त्यांनी बघितलेलं आहे. आता बघूया आगामी काळात काय होत आहे. याबद्दल आपले कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.